नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या अंतर्गत गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. यात नागपूर महानगरपालिकेच्या निघालेल्या जाहिरातीबद्दल आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, नागपूर महानगरपालिका नागपूर दिनांक 22 ऑगस्ट 2025 म्हणजेच कालची तारीख आहे आणि कालच्याच तारखेमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये एकूण 174 जागांसाठी भरती केली जात आहे. यामध्ये कनिष्ठ लिपिक, विधी सहाय्यक, कर संग्राहक, ग्रंथालय सहाय्यक, स्टेनोग्राफर, लेखापाल किंवा रोपाल, system analyst, hardware engineer, data manager आणि प्रोग्रामर अशा 10 संवर्गाची पदभरती निघालेली आहे. यामध्ये बघा मित्रांनो, कनिष्ठ लिपिक पदासाठी 60 जागा आहेत, विधी सहाय्यक पदासाठी 6 जागा आहेत, कर संग्राहक पदासाठी 74 जागा आहेत, ग्रंथालय सहाय्यकसाठी 8 जागा आहेत, स्टेनोग्राफरसाठी 10 जागा आहेत, लेखापालसाठी 10 जागा आहेत, सिस्टीम अनालिस्टसाठी 1 जागा आहे, हार्डवेअर इंजिनियरसाठी 2 जागा आहेत, डेटा मॅनेजरसाठी 1 जागा आहे आणि प्रोग्रामरच्या 2 जागा आहेत. अशा एकूण 174 जागांसाठी ही भरती होत आहे मित्रांनो. तर या परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी जो आहे तो 26 ऑगस्ट 2025 ते 9 सप्टेंबर 2025 पर्यंत असणार आहे, म्हणजे 9 सप्टेंबर याची शेवटची दिनांक असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची माहिती आपण काय दिलेली आहे ती पाहूयात. महत्त्वाचे महत्त्वाचेच मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. प्रत्येक पदासाठी सामाजिक समांतर आरक्षणाचा तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर आता बघूया मित्रांनो, पदनिहाय आवश्यक शैक्षणिक पात्रता. कनिष्ठ लिपिक या पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी मागितलेली आहे, त्यासोबत मराठी टायपिंग 30, इंग्लिश टायपिंग 40 आणि संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता असणे गरजेचं आहे. त्यानंतर विधी सहाय्यक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठात विधी शाखेची पदवी आणि शासकीय किंवा निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयीन कामाशी संबंधित पदावरील किमान 5 वर्षाची नियमित सेवा किंवा सत्र न्यायालयातील 5 वर्ष वकिलीचा अनुभव देखील या ठिकाणी मागितलेला आहे विधी सहाय्यक या पदासाठी. त्यानंतर कर संग्राहक या पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी टायपिंग 30, इंग्लिश टायपिंग 40 आणि संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता म्हणजे MSCIT या ठिकाणी मागितलेली आहे. ग्रंथालय सहाय्यक या पदासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि ग्रंथालयाचे सर्टिफिकेट कोर्स आवश्यक आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्टेनोग्राफर. यासाठी कोणत्याही शाखेची पदवी मागितलेला आहे आणि मराठी व इंग्रजी स्टेनो मागितलेला आहे, 80 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यासोबतच मराठी 60 टायपिंग या ठिकाणी मागितलेला आहे, अनुभव देखील मागितलेला आहे. स्टेनो टायपिस्ट या पदाचा 3 वर्षाचा असल्यास त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. लेखापालसाठी वाणिज्य शाखेची पदवी मागितलेली आहे, म्हणजे कॉमर्स मधून तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत स्थानिक स्वराज्य संस्थेकडील लोकल फायनान्स मॅनेजमेंट म्हणजेच DMF पदविका उत्तीर्ण किंवा LGSD किंवा GDC&A परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. लेखापाल या पदाचा किमान 5 वर्षाचा नियमित सेवेचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. सिस्टीम अनालिस्ट या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील AICTE द्वारा मान्यताप्राप्त पदवी कंसात BE computer अर्हता मागितलेली आहे. त्यानंतर 3 वर्षाचा अनुभव देखील मागितलेला आहे सिस्टीम अनालिसिस किंवा प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये आणि महानगरपालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे सिस्टीम अनालिस्ट या पदासाठी. त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकी मधील AICTE द्वारा मान्यताप्राप्त पदवी BE computer आणि संगणक देखभाल व दुरुस्तीचा 3 वर्षाचा अनुभव किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची कम्प्युटर हार्डवेअरमधील पदविका आणि 5 वर्षाचा अनुभव देखील मागितलेला आहे. महापालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल अशा पद्धतीची शैक्षणिक पात्रता हार्डवेअर इंजिनियर या पदासाठी मागितलेली आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे प्रोग्रामर. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदविका, डिप्लोमा अर्हता आणि सिस्टीम अनालिसिस किंवा प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 1 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. महापालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल. त्यानंतरचं पुढचं पद आहे डेटा मॅनेजर. यासाठी मान्यताप्राप्त पदवी BE computer अर्हता आणि सिस्टीम अनालिसिस किंवा प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. महापालिकेमधील कर्मचारी जर असतील माहिती व तंत्रज्ञान विभागातील सध्या कार्यरत असले त्यांना या ठिकाणी कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. तर ही होती मित्रांनो या 10 संवर्गातील पदांबाबतीतची शैक्षणिक पात्रता, पदनिहाय आवश्यक असलेली. त्यानंतर आता महत्त्वाची माहिती पुढे पाहूया मित्रांनो काय दिलेली आहे. सदर जाहिरातीकरिता वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. किमान वयोमर्यादा 18 वर्ष व कमाल वयोमर्यादा 38 वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे. सर्व पदांसाठी संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल. परीक्षा राज्यातील निश्चित केलेल्या केंद्रांवर घेण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर आता तुमची जी परीक्षा आहे ती 100 प्रश्न असलेली 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर प्रश्नपत्रिकेकरिता 100 प्रश्नांचे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात येतील. या गट क संवर्गातील पदांकरिता परीक्षेकरिता कालावधी 2 तासांचा राहणार आहे. परीक्षेचे स्वरूप नागपूर महानगरपालिकेचे संवर्गनिहाय खालीलप्रमाणे स्वतंत्र बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल. परीक्षा सत्राचा एकूण कालावधी 2 तासांचा राहील. तर प्रत्येक पदासाठी या ठिकाणी विषय देण्यात आलेले आहे. मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान. त्यानंतर विधी सहाय्यक पदासाठी तांत्रिक हा विषय ॲड झालेला आहे. बाकी सर्व पदांसाठी या ठिकाणी विषय देण्यात आले आहेत किती प्रश्न असणार आहेत, दर्जा काय असणार आहे त्याची माहिती देण्यात आलेली आहे. माध्यम देखील देण्यात आलेलं आहे. प्रश्नांची संख्या आणि गुण देण्यात आलेले आहेत. एकूण 200 गुणांची तुमची परीक्षा असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, कोणत्याही या ठिकाणी कोणते कोणते कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत परीक्षेसाठी त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर मित्रांनो, आता खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये फीस असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही नागपूर महानगरपालिकेची जाहिरात होती. यामध्ये महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे अजून देण्यात आलेले आहेत, तुम्ही व्यवस्थित वाचून घेऊ शकता. तुम्हाला जर हा PDF वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा PDF तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.